सेब लय भारी, लय गोड आहे खायला, दीडशे रुपये किलो.
सौ रुपये में दो.
सौ रुपये में नहीं मिलेगा, जाओ. ती पोरगा आले कुठून शाना, शंभर रुपयाला किलो दे म्हणतोय. एवढं स्वस्त कोण द्यायला लागले? आता बघा इथं हे भाजी बघा किती भारी आहे, आळूची पान. आता हे बघा कोथिंबीर किती मस्त आहे आणि ही राजगिऱ्याची भाजी आहे, किती मस्त आहे बघा. सगळ्यांनी या लांडेवाडीच्या रोडला. आता ही पालक आहे, लई मस्त आहे.
हजार ते दोन तीन हजार रुपये भाडं आलं तरी काय अंगावर आहे का? हा पोरला आमच्या लाव रे बाबा कुठं नेऊन म्हणलं.
आता
हा लेकर आमच्या तसल्या का म्हणणार घालवते न घालवलं गेलं.
हे कोथिंबीर आहे, मेथी आहे मेथी,
आता हे गेलेली वस्तू येते का परत?
आणि लय मस्त आहे बरं का. मुळा लय भारी आहे, हे बघा वीस रुपयाला आहे, सहा आहे.
एक रिक्षा चालवतोय, एक कंपनी चालवतोय.
कुणाला पाहिजे पटपट या, श्रावण सोमवारला घेऊन जावा.
भोसरी कासरवाडी
आणि हे टमाटा पन्नास रुपये किलो आणि मुळा गाजर
करते, पण कुठं नेऊन दिली असली भाड्यानं तर दोन तीन हजार भाडं आला.
चाळीस रुपयाला किलो. लय मस्त आहे तुमच्यासाठी, सगळ्यांनी या
आमच्या तिथं सुद्धा चालली असती. लावा रे म्हणलं, द्या भाड्या बिड्या.
भोसरीच्या रोड आणि लांडेवाडीच्या रोड.
नाही काय.
लय मस्त भाजी भेटणार आहे आणि ताजा ताजा भेटणार आहे. सगळ्यांनी येऊ शकता आणि घेऊन जावा. मी इथंच असते, कुठंच जात नाही. तुम्ही येऊपर्यंत मी वाट बघणार. लवकर.